नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भीषण अपघात. मुंबई आग्रा हायवेवर बस आणि ट्रकची जोरदार धडक, अनेक प्रवासी जखमी. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील मालेगाव परिसरात आज भीषण अपघात घडला. प्रवासी बस आणि भरधाव वेगात असलेल्या ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने एकच खळबळ उडाली. अपघात इतका जबरदस्त होता की बसचे मोठे नुकसान झाले असून बसमधील अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. काही प्रवाशांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले. घटनास्थळी पोलीस व आपत्तीकालीन सेवा तात्काळ दाखल झाली असून मदत कार्य सुरू आहे. अपघातामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. सध्या वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शी माहितीनुसार ट्रकचा चालक वेगात होता आणि वाहतुकीचे नियम पाळले गेले नाहीत, त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. अधिकृत सूत्रांकडून अद्याप मृतांची किंवा गंभीर जखमींची नोंद मिळालेली नाही. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.